राजकीय क्षेत्रातील राजा माणूस साताऱ्याचे शिवेंद्रसिंहराजे भोसले. नमस्कार मंडळी, मी महेश चव्हाण, सीएम न्यूज मध्ये आपणा सर्वांचं स्वागत. नवनिर्वाचित महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि साताऱ्याचे सुपुत्र शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी शपथविधी घेतल्यानंतर ज्या प्रथम तेव्हा जे साताऱ्यात आले आणि त्यांनी एक जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आणि कौतुकास्पद असा निर्णय घेतला, त्याच्यावरच आपण आज बोलणार आहोत. माझे मंत्रिपद जनतेच्या सेवेसाठी आहे. माझ्या मंत्रिपदासाठी असणारा जो प्रोटोकॉल आहे त्या प्रोटोकॉलचा जनतेला कसलाही त्रास होणार होणार होऊ नये असं मला वाटतं आणि म्हणूनच माझ्या समेत कोणताही मोठा वाहनाचा ताफा असणार नाही आणि माझ्या गाडीपुढे कर्णकर्कश आवाजातील तो सायरनही वाजणार नाही, अशा पद्धतीचा एक स्तुत्य असा निर्णय शिवेंद्रराजेंनी घोषित केला आणि महाराष्ट्र राज्यालाच एक दाखवून दिलं की राजकीय क्षेत्रातील राजा माणूस असल्याचं दाखवून दिलं त्यांनी. आम्हा सातारकरांना शिवेंद्रराजे तुमचा सार्थ अभिमान आहे आहे आणि तो सदैव राहील. छत्रपतीचे वंशज असलेल्या शिवेंद्रराजेंचा स्वभाव शांत, संयमी आणि आदर्शवत राजकीय व्यक्तिमत्व म्हणून ते सर्व परिचित आहेत. सातारा मतदारसंघातून ते सुरुवातीला निवडून आले आणि तोच हा मतदारसंघ सातारा जावली असा झाला, तर सलग चार टर्मला ते विधानसभेवर गेले आणि आता पाचव्यांदा ते भरघोस मतांनी निवडून आले. महाराष्ट्रातील दोन क्रमांकाची मते त्यांनी घेतली. साहजिक आहे त्यांना हे सार्वजनिक बांधकाम मंत्रिपद मंत्रिपद बहाल करण्यात आले आणि या मंत्रिपदाचा उपयोग आता ते त्यांच्या स्वभावानुसारच जनतेच्या हितासाठीच करतील, यात सातारकरांना पण शंका असण्याचं काही कारण नाही. तर दोन नेत्यांनाही कॅबिनेट मंत्रिपद मिळाले आहे. त्यांना खरं तर ती लॉ त्या पदाची लॉटरी लागली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. एकूण शिवेंद्रराजे सिंह यांच्यासह सातारा शहरात वास्तव्यात असता वास्तव्यात असणारे तीन मंत्री आता सातारकरांना मनस्वी या मंत्रिपद मिळाले आहेत, त्याचा आनंद एकीकडे होतच होता, पण दुसरीकडे त्यांना एक अशी भीती वाटत होती की आता या तीन तीन मंत्र्यांच्या वाहना प्रोटोकॉल, वाहनाचे तापे, कर्णकर्कश, तो भोग्याचा सायरनचा आवाज आणि अचानक वाहतुकीला निर्माण झालेला अडथळा या सर्व बाबी आम्हाला आता सा-, सातत्याने झेलावे लागतील अशी भीती सातारकरांना वाटत होती. परंतु अचानकपणे शिवेंद्रराजेंनी एक चांगला निर्णय घोषित केला की आ-, माझ्या बाबतीत असं काय होणार नाही. त्यामुळे सातारकरांना खरं तर हा दिलासा, दिलासा, अ, दायक निर्णय म्हणता येईल सातारा त्यांच्या दृष्टिकोनातून. अ, आता शिवेंद्रराजेंचं व्यक्तिमत्वाबद्दल जर बोलायचं म्हटलं, त्यांची राजकीय वाटचालीबद्दल जर बोलायचं म्हटलं तर ते स्वभावाने शांत तर आहेच आणि वागण्या बोलण्यानं सुद्धा ते त्यांचं आदर्शवत असंच कार्य राहिलेलं आहे. त्यांनी चार वेळा आमदार राहून सुद्धा कधीही मंत्रिपदासाठी हट्ट धरला नाही किंवा पक्षश्रेष्ठींकडे याचना सुद्धा केलेली नाही. आता त्यांनी जो ह्या निर्णय घेतला त्याचं तर सर्वत्र स्वागत होते आणि कौतुकही होते. मला या निमित्ताने एक आठवण होते, सांगोल्याचे तत्कालीन आमदार आणि मंत्री राहिलेले गणपतराव देशमुख यांची. या गणपतराव देशमुख हे शेकाप म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचे नेतृत्व करत होते आणि चोपन्न वर्षात अकरा वेळा ते निवडून आले, विधानसभेवर गेले अकरा वेळा तब्बल, आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्येही त्यांनी त्याची दखल घेतलेली आहे. अत्यंत साधी राहणी या देशमुखांची होती. त्यांना लाल परीचा आमदार असंही म्हटलं जायचं, त्याची ओळखच तशी होती. त्याचं कारण असं की गावापासून थेट मंत्रालयापर्यंत एसटीनेच कायम प्रवास करायचे आणि आजही त्यांची साधी राहणी उच्च विचारसरणी लोक विसरलेले नाहीत. शिवेंद्रराजेंच्या या निर्णयानंतर खरं तर लोकांना त्यांची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. शिवेंद्रराजेंच्या बाबतीतला हा जो निर्णय इतर मंत्र्यांनी घ्यायला काय हरकत असायला नको, पण आता ज्याचा त्याचा निर्णय आहे. सातारकरांना तर मग येरे मारे मागण्या प्रकारे तो त्रास सहन करावा लागतो की काय अशी अजूनही सातारकरांना भीती आहे. शासकीय पैशावरती खरं तर मंत्र्यांनी सुद्धा असा व्यर्थ डामडौल करणं, रुबाब दाखवणं चुकीचं आहे. सातारकरांना अनुभव आहे की खाजगी कामासाठी सुद्धा मंत्री ते सगळा ताफा आणि भोंगा वाजवत इकडे फिरताना अनेक वेळा पाहिलेलं आहे, देवदर्शनात जा, जात असताना मंत्री महोदय पाहिलेले आहेत. आणि खरं तर सातारकरांचा हा अनुभव आहे, त्यामुळे त्यांना सातारकरांनाही दोष देता येत नाही, त्यांचं चुकीचं आहे असं म्हणता येत नाही. या दृष्टिकोनातून आता ह्या तीन तीन मंत्र्यांचं ह्या सर्व गोष्टीचं ओझं कसं आम्हाला पेलवणार हीच त्यांना भीती वाटत होती. पण शिवेंद्रराजे याला अपवाद ठरले आणि त्यांनी खरंच चांगला निर्णय घेतला.
त्यांनी त्यांना असं वाटलं असावं की भोंगा मंत्री म्हणून माझ्याकडे निदान कोणी बोट दाखवू नये आणि सातारकरांच्याच नव्हे तर तमाम जिल्हावासियांच्या, महाराष्ट्राच्या लोकांच्या त्या लक्षात कायम हा त्यांचा निर्णय राहील, स्तुत्य असा निर्णय आहे. शिवेंद्रराजेंच्या पुढील राजकीय वाटचालीस सीएम न्यूजकडून हार्दिक शुभेच्छा पुन्हा एकदा.